राजकारणामधली कोणतीही बातमी जोपर्यंत ती पूर्णत्वास जात नाही तोपर्यंत त्या बातमीवर भाष्य करणं उचित होत नाही. कोण कुठच्या वाटेवर आहे हे आपल्याला काही सांगता येत नाही. पण राणे साहेबांनी मुख्यमंत्री महोदय एका गाडीत असतील तर याच्यामध्ये काही नाविन्यता नाही. कारण आता मागच्या सहा तारखेला अधिवेशनाच्या दिवशी बावनकुळे साहेबांच्या लग्नाच्या दिवशी सर्वच आम्ही एका विमानात होतो, एका गाडीत होतो. त्याच्यामध्ये धनंजय मुंडेजी होते, पंकजाताई होत्या, राणे साहेब होते, विखे पाटील होते, सी सीएम साहेब होते, मी होतो. मला वाटतं की यातून असा तर्क या क्षणी काढणं उचित नाही की एका गाडीत असणे, एका विमानात असणे किंवा एकत्र बसणे, कारण ही आपल्या महाराष्ट्राची एक मोठी परंपरा आहे. आपल्यालाही माहित आहे की स्वतः नरेंद्र मोदीजींनी स्वतः पवार साहेबांच्या बारामतीमध्ये गेले. याचा अर्थ काही पवार साहेब भाजपमध्ये येणार असाही होत नाही किंवा मोदी साहेब त्यांच्याबद्दल चांगले उद्गार काढतात याचा अर्थ ते काही राष्ट्रवादीला प्रोत्साहन देत नाही. मला वाटतं की हे महाराष्ट्राची एक मोठी थोर परंपरा आहे. राजकीय मतभेद असतात, राजकारणामध्ये काही मुद्द्यांवर, पॉलिसीवर आपण एकमेकाच्या विरोधात येतो, पण व्यक्तिगत संबंधामध्ये शेवटी विरोधी पक्षनेते म्हणून नारायण राणे साहेबांच्या नेतृत्वामध्ये तेव्हा आजचे मुख्यमंत्री किंवा मी, आम्ही काम केलंय त्यांच्या नेतृत्वात. तर संबंध प्रेमाचे असतात आणि त्यातून ते काँग्रेसमध्ये, हा हे खरं आहे की काँग्रेसमध्ये त्यांचा जीव गुदमरत असू शकतो आणि त्याच्याबद्दल त्यांनी भाष्य केलं आहे, पण याचा अर्थ ते आता भाजपमध्ये आले असा होत नाही. राणे साहेब भाजपमध्ये आलेत आणि आज ज्या पद्धतीने काँग्रेसनी या राज्याची वाट लावली, काँग्रेसचा प्रचार कशासाठी करायचा हा जर प्रश्न असेल राणे साहेबांसोबत तर ते योग्य विचार करताय असं मला वाटतं.